गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू वर विजिट करा गांधी फाउंडेशन डॉट अंदाजे व्हिजिट वाजता एक, एक होट गाडीमध्ये चालवणारे होता अर्णव अभिषेक पौर व एकोणीस वर्ष त्यांच्या शेजारी बसला होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्ता रामदेववाडी गा जा, गवासाजवळ जात असताना जा समोर येणारे एक ओला स्कूटीमध्ये एक जाणारा एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीनं दडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचं मैत झालं नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा सध्या मेद झालं होतं घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्ण अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरुद्धात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून आणि आतापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचा पीसीसं घेण्याची कारवाई करणार सर आरोपींना अपघातात जखमी झाले होते की महाण झाले डिशार्ज डॉक्टर काय त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता त्या विषयावर त्यांना हॉस्पिटल झालं आणि त्यांना उपचार घेत होत आतापर्यंत बाहेर घालायचं पण म्हटलं जातं ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे